Brahmpuri वनविभाग ब अंतर्गत येणाऱ्या नागभीड आणि तळोधी या दोन्ही वनपरिक्षेत्रातील दोन लोकांना दोन दिवसात मारणाऱ्या वाघाला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. नागभीड वनपरिक्षेत्रातील दोडकू शेंद्रे या इसमास आणि तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्रातील देवपायली पीठातील जनाबाई बागडे या महिलेला ठार मारणाऱ्या वाघाला सापळा रचून पकडण्यात आले. वनविभागाचे मुख्य वनसंरक्षक रामगावकर यांनी परवानगी देत या वाघाला पकडण्याचे आदेश केले होते. त्यानंतर वनविभाग ब्रह्मपुरीचे उपवनरक्षक दीपेश मल्होत्रा यांच्या मार्गदर्शनात नागभीड तालुक्यातील तळोधी वनविभाग अंतर्गत बीट एकशे पंधरा देवपायली क्षेत्रात आज दुपारी एक वाजताच्या सुमारास या वाघाला बेशुद्ध करून पकडण्यात आलंय. प्रतिनिधी Aman Qureshi, N T V news Marathi.